नमस्कार, dhanashri storyteller या यूट्यूब चॅनेलवर आज तुम्ही ऐकणार आहात नागशास्त्र एक अद्भुत गाथा या कथामालिकेचा पहिला भाग. वर्तमान काळ. पटवर्धनांच्या घरात एक अलौकिक मुलगी जन्माला येते. तिच्या येण्याने घर अगदी आनंदून गेलेलं असतं. घरात अगदी प्रसन्न वातावरण असतं. सगळे खूप खुश असतात. अशातच पटवर्धनांचे गुरुजी बारशाचा मुहूर्त काढायला आणि पत्रिका बघायला येतात. गुरुजी तिचं तेज बघून भारावून जातात. त्यांचे डोळे तिच्यावरून हलतच नाहीत. त्या अलौकिक दैवी मुलीकडे बघून गुरुजी एक भविष्यवाणी करतात. ही कोणी साधारण मुलगी नाहीये. हिच्या एक अलौकिक तेज आहे, शक्ती आहे. हिच्या नुसतं जन्माला येण्याने ढग गडगडू लागले, मुसळधार पाऊस पडू लागला, तर पुढे ही मोठी झाल्यावर काय होईल? हिच्यात एक विलक्षण तेज आहे. हिचा जन्म मूळ नक्षत्रात झाला आहे. अशी मुलं अपार शक्तींची धनी असतात. भविष्यात हिचे जितके हितचिंतक असतील तितकेच शत्रू देखील असतील. तरी देखील ही सगळ्यांना प्रेमाने सांभाळून घेणारी असेल. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे हिच्या 25व्या वर्षापासून हिला त्रास सुरू होईल आणि तेव्हाच हिच्यातील शक्ती जागृत होतील. तोपर्यंत तुम्हाला हिच्यावर पूर्ण लक्ष ठेवावं लागेल. ही तुमचं नाव मोठं करणार आहे. हिला वेदांगी नावाने ओळखतील. शुभम भवतु. भविष्यवाणी ऐकून एक क्षण सगळे स्तब्धच होतात. वेदांगी मात्र हसत असते. तिचं ते लोभस हसणं बघून सगळ्यांना काय बोलावं तेच समजत नाही. सगळे घाबरलेल्या स्थितीत असतात. 25 वर्षानंतर वेळ सकाळी 9 वाजताची. वेदांगी आपल्या अंथरुणातून खडबडून जागी होते आणि घड्याळात बघते तर 9 वाजलेले असतात. ती पटकन उठते आणि आपलं आवरून खाली हॉलमध्ये येते. आई, चहा नाश्त्याचं काय झालं? मला उशीर होतोय. तुला माहीत आहे ना, आज मला एका महत्त्वाच्या प्रोजेक्टवर काम करायला जायचं आहे. इथेच उशीर झाला तर काम कशी करू मी? स्वर्णलता मनाशीच पुटपुटत बाहेर येते. हो हो बाई, आले. ह्या मुलीला अख्ख्या जगाची कामं असतात. एक आम्हीच तेवढे रिकामटेकडे आहोत. घे बाई चहा आणि नाश्ता. पोटभर जेवून मग बाहेर पड. थोडं हसून लाडात वेदांगी आईला म्हणते, हे तुझं बरं आहे हं आई.
मला जेव्हा भूक नसते तेव्हा खा खा करतेस आणि आता स्वतःहून म्हणते तर उगीच चिडतेस. आता याला काय म्हणायचं? वेदांगीचं बोलणं ऐकून स्वर्णलताला हसू येतं. ती तिला म्हणते, आता उशीर होत नाही वाटतं? वेदांगी घड्याळाकडे बघत भरभर नाश्ता करते आणि स्वर्णलताला म्हणते, च्या, विसरलेच मी. चल, झाला माझा चहा आणि नाश्ता, येते मी. आणि हो, आज मला उशीर होणार आहे हं, माझी वाट बघू नकोस, येते मी. वेदांगी आईला सांगून युनिक वास्तुसंग्रहालयाकडे निघते. तिच्याबरोबर तिचा असिस्टंट अनय देखील असतो. दोघं एका प्रोजेक्टवर काम करायला युनिक वास्तुसंग्रहालयात जातात आणि प्रोजेक्टचं नाव असतं नागशास्त्र. हे एक सार आहे नागलोकांच्या रहस्याचं. इच्छाधारी नाग, नागिण, त्यांचं अस्तित्व खरंच आहे का? नागमणी असतो का? यावर वेदांगी रिसर्च करत असते. या रिसर्चमध्ये अनयही तिला मदत करत असतो. त्यांना रिसर्चमध्ये नागशास्त्राविषयी माहिती मिळते म्हणून दोघं संग्रहालयात आलेले असतात. युनिक वास्तू संग्रहालय. वेळ सकाळची 11:30ची. संग्रहालयाचा दरवाजा उघडतो तसं गर्दीचा लोट आत शिरतो. त्या गर्दीत वेदांगी आणि अनयही आत शिरतात. वेदांगी प्रत्येक वस्तूचं अगदी बारकाईने निरीक्षण करत असते आणि त्या वस्तू बघता बघता नोंदीही ठेवत असते. काही वेळानंतर अचानक वेदांगीचं एका अलौकिक तेजस्वी चमकणाऱ्या पुस्तकाकडे लक्ष जातं. ती जवळ जाऊन बघते तर तिला नागशास्त्र दिसतं. ती ते तेज बघून आकर्षित होते आणि कुणालाही कळू न देता हळूच ते पुस्तक आपल्याजवळ ठेवते व बाकीच्या वस्तू बघण्यात मग्न होते.